नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. Vanchit Bahujan Aghadi सध्या वेटिंगच्या भूमिकेत अडकून पडली आहे. देश पातळीवर भाजप विरोधात एकवटलेली India आघाडी असो की राज्यात उदयास आलेली Mahavikas Aghadi असो, दोन्हींकडून वंचितला वेटिंगवर ठेवलं जात आहे. आम्हाला घ्या, आम्हाला घ्या असं Prakash Ambedkar केव्हापासून सांगतायत, मात्र त्यांचं कोणी ऐकून घ्यायला तयार नाही. त्यामुळे Vanchit म्हणतंय येऊ का घरात, तर आघाडी म्हणतीये थांबा जरा दारात, अशी काहीशी अवस्था वंचितची होऊन बसली.
आम्ही तर होय म्हटलं की आम्हाला यायचं आहे. आम्ही पत्र लिहिली Congress वाल्यांना, एक नाही दोन दोन पत्र लिहिली, तीन तीन पत्र लिहिली, एका कार्यक्रमाला सुद्धा इन्व्हाइट केलं. त्याशिवाय आमच्याकडून जे युतीचा जो प्रस्ताव आहे तो गेलेला आहे. या दोघांनी तो अजून Congress नी आणि एन सी पीने स्वीकारलेला नाही, किंवा स्वीकारला असेल तर त्यांनी असणारा जे शिवसेनेला सांगितलं पाहिजे होतं ते शिवसेनेलाही कळवलेलं नाही की आम्ही असताना स्वीकारलेलं आहे आणि आपण आता एकत्र बसू. कारण का शिवसेनेकडून आम्हाला असताना अजून कम्युनिकेशन नाही. कालच बैठक झाली, त्या कालच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही असताना विचार शिवसेनेच्या प्रतिनिधींना विचारलं की तुमच्याला Congress आणि एन सी पीकडून वंचितला महाविकास आघाडीमध्ये किंवा India मध्ये घेण्याबद्दलचं होकार आलेला आहे का? तर शिवसेनेने आम्हाला त्यांचे प्रतिनिधी होते, ते म्हटले आमची बोलणी चालू आहेत पण अजून त्यांनी आम्हाला होकार दिलेला नाही.
Congress Rashtrawadi तुम्हाला वेटिंगवर ठेवलं असं वाटतं?
व्हेरी गुड. रेल्वेमधले वेटिंग सीट असतात, नंतर आपली सीट भेटते.
Congress.
वंचितचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आपल्या मनातील खदखद व्यक्त केली. प्रकाश आंबेडकरांनी काही दिवसांपूर्वी Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्या माध्यमातून वंचितची India आघाडीत सामील होण्याची इच्छा असल्याचं मत व्यक्त केलं होतं. इतकंच नव्हे तर मोदींना हरवणं हेच आपलं एकमेव उद्दिष्ट असून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षांसाठी बारा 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 असा फॉर्म्युला देखील सुचवला होता. शिवाय हा फॉर्म्युला एक्स म्हणजे पूर्वीच्या ट्विटरवरून जाहीरही करून टाकला होता. पण आघाडीत सामील होण्यापूर्वीच जागा वाटपाबाबत जाहीर केलेली ही भूमिका प्रकाश आंबेडकरांना नडली आणि इथंच Vanchit आघाडीत सामील होण्यापासून अडली. वंचितला आघाडीत का सामील करून घेतलं जात नाही, यामागची कारणं तरी काय असावीत, यावर जरा प्रकाश टाकूयात. वंचितला आघाडीत का सामील करून घेतलं जात नाही?
कारण नंबर एक, आघाडीत एंट्री होण्यापूर्वीच मांडला जागा वाटपाचा फॉर्म्युला. आघाडी म्हटलं की जागा वाटपाचा तिढा हा आलाच. आघाडीतील कोणताही घटक पक्ष आपल्याला जादा जागा मिळाव्यात म्हणून भांडत असतो. शिवाय पूर्वी लढलेल्या जागा आणि जिंकलेल्या जागा याचं गणित समोर ठेवून प्रत्येक पक्ष आपल्या पदरात जास्त जागा कशा पाडून घेता येतील यासाठी प्रयत्नशील असतो. पण इथं मात्र एकही खासदार आमदार नसलेल्या वंचितनं थेट समसमान जागा वाटपाच्या फॉर्म्युलाचा प्रस्ताव मांडला आणि त्यामुळंच वंचितला आघाडीत सामील करून घेण्याचा तिढा वाढला. म्हणजे जर चार पक्ष महाराष्ट्रात एकत्र निवडणूक लढवणार असतील तर लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागांसाठी समसमान वाटप करा आणि प्रत्येकाच्या पदरात बारा जागा टाका असा लेखी प्रस्ताव मांडला. इकडं शिवसेनेचे संजय राऊत आधी तेवीस जागांवर अडून बसले, नंतर जिंकेल त्याची जागा हा फॉर्म्युला सांगत सुटले. तर तिकडं Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana Patole संजय राऊतांचं सोडा, Uddhav Thackeray बोलद्यात मग बघू असं बोलत बसले. शिवाय जागा वाटपाबाबत India अथवा महाविकास आघाडीचा आजवरचा फॉर्म्युला पाहिला तर जो उमेदवार जिंकून येण्याची सर्वाधिक क्षमता राखतो तोच उमेदवार सगळ्यांनी मिळून द्यायचा असा राहिलाय. त्यामुळे आंबेडकरांच्या समसमान वाटप फॉर्म्युलाला या दोन्ही आघाड्यांनी केराची टोपली दाखवली. कारण नंबर दोन, आंबेडकरांचं आघाडीच्या घटक पक्षातील नेत्यांशी जमणार का? Prakash आंबेडकरांनी याआधी अनेकदा Sharad Pawar आणि त्यांच्या राष्ट्रवादीवर टीका केली आहे. त्यामुळे आंबेडकरांचं शरद पवारांसह इतर घटक पक्षातील नेत्यांशी पटणार का या बाबतीतही साशंकता व्यक्त केली जाते. शिवाय आंबेडकर काय मागण्या करतील याचा अंदाज बांधता येत नाही असंही आघाडीतील नेत्यांना वाटतंय. Congress चाही त्यांच्यावर म्हणावा इतका विश्वास नाहीये. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी वंचितला आघाडीत सहभागी करून घेण्यात Congress चा पुढाकार होता, मात्र काही मागण्यांवर एकमत न झाल्यानं ती बोलणी फिसकटली होती असंही सांगितलं जातं. ही झाली वंचितला आघाडीत सामील न करून घेण्यामागची कारणं. आता वंचितला आघाडीत सामील न करून घेतलं तर आघाडीला त्याचा कसा फटका बसू शकतो यावरही बोलूयात. वंचितला सोबत घेतलं नाही तर आघाडीला बसू शकतो फटका. वंचितला सोबत न घेतल्यानं काय नुकसान सोसावं लागतं याची Congress राष्ट्रवादीला चांगलीच जाणीव आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये त्याचा प्रत्यय आला आहेच. त्यामुळे वंचितला टाळण्यापेक्षा वंचितला किती आणि कुणाच्या वाट्याच्या जागा द्यायच्या याबाबत आघाडीला विचार करावा लागेल. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये Congress आणि Rashtrawadi पक्षाला मोठा फटका बसला होता.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितनं एम I एमशी आघाडी केली होती. त्यावेळी अशोक चव्हाण, विशाल पाटील, राजेंद्र शिंगणे, राजू शेट्टी, माणिकराव ठाकरे या नेत्यांना कसा धक्का बसला होता हे ते नेते आणि त्यांचे पक्ष देखील विसरले नसतील. जेवढ्या मतांच्या फरकानं ही नेते मंडळी पडली होती, जवळपास तेवढीच मतं त्या मतदारसंघातल्या वंचितच्या उमेदवाराला मिळाली होती. हा इतिहास आहे. याचबाबत आपण एक दोन उदाहरणं पाहू. दोन हजार एकोणीस नांदेड लोकसभा निवडणूक, प्रताप चिखलीकर पाटील भाजप, एकूण मतं चार लाख आठ हजार नऊशे सत्याहत्तर. अशोक चव्हाण Congress, एकूण मतं तीन लाख सदुसष्ट हजार सहाशे चौऱ्याण्णव. यशपाल भिंगे Vanchit आघाडी, एकूण मतं एक लाख चव्वेचाळीस हजार अठ्ठावन्न. दोन हजार एकोणीस सांगली लोकसभा निवडणूक, संजय काका पाटील भाजप तीन लाख एकोणपन्नास हजार सहाशे एकवीस. विशाल पाटील स्वाभिमानी दोन लाख अडतीस हजार तीनशे पंच्याण्णव. गोपीचंद पडळकर Vanchit आघाडी एक लाख शहाऐंशी हजार सातशे बावन्न. बुलढाणा, हातकणंगले, परभणी, यवतमाळ या मतदारसंघांमध्ये आघाडीचं कसं नुकसान झालं होतं आणि भाजपा शिवसेना युतीच्या उमेदवारांचा कसा फायदा झाला होता हेही सर्वश्रुत आहेच. शिवाय दस्तूर खुद्द Prakash Ambedkar अकोल्यासह सोलापूरमधून उभे राहिल्यामुळं सोलापूरमधून अनेकदा निवडून आलेल्या सुशीलकुमार शिंदेंनाही पराभवाला सामोरं जावं लागलं होतं, हे तर Congress कधीच विसरणार नाही. काँग्रेसनं याच्या घेतलेल्या धसक्याचा परिणाम अजूनही आहे. म्हणून महाराष्ट्रातले काँग्रेसचे काही नेते आजही आंबेडकर आणि वंचितवर पूर्ण विश्वास ठेवायला तयार नाहीत. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांबद्दलचा आजवरचा बरा वाईट अनुभव पाहता त्यांनी आपली विश्वासार्हता सिद्ध करावी असं माजी मुख्यमंत्री राहिलेल्या काँग्रेसच्या नेत्यानं म्हटलं होतं. लोकसभेला Vanchit एम I am सोबत आघाडी तरी करून लढली होती, पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत स्वबळावर लढूनही वंचितमुळं भल्या भल्यांना पराभवाचं पाणी चाखावं लागलं होतं. त्यामुळे येत्या काही दिवसात वंचितला सोबत घ्यायचं की नाही हे आघाडीला ठरवावंच लागेल. सोबत घेतलं तर आंबेडकरांशी पटवून घ्यावं लागेल आणि सोबत घेतलं नाही तर वंचितमुळं होणाऱ्या परिणामांना सामोरं जावं लागेल. वंचितला सोबत घेतलं नाही तर Vanchit पुन्हा एकदा स्वबळावर लढू शकते आणि मग मात्र आघाडीला आधीच भाजप एक प्रतिस्पर्धी म्हणून काय कमी होता, त्या दुसऱ्या प्रतिस्पर्ध्याशी म्हणजे वंचितशीही लढावं लागेल. एकूणच काय तर सध्या तरी धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी काहीशी अवस्था वंचितच्या बाबतीत आघाडीची झाली आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.